नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगलीबाबत काँग्रेस अजूनही प्रचंड आशावादी. खरगे, पवार, ठाकरे यांच्या चर्चेतून मार्ग निघेल, सतेज पाटील यांना विश्वास. सांगली आमचीच, उद्यापासून ठाण मांडून बसणार. काँग्रेस हायकमांडशीही चर्चा झाल्याची संजय राऊत यांची माहिती. आणि जिल्ह्यात उष्णतेची लाट, पारा गेला अडतीस पार, ग्रामीण जीवन अस्ताव्यस्त.